नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा खूप असा महत्त्वाचा मुद्दा होणार आहे. मुद्दा असा असणार आहे की मी माझ्या YouTube चॅनलवरती कोणत्या कोणत्या चुका केल्या होत्या त्या तुम्ही सुद्धा तुमच्या चॅनलवरती करू नये. मला YouTube channel जे आहे माझं YouTube channel पहिलं, आता तर माझे 3-4 YouTube channel monetise आहे, पण जेव्हा माझं पहिलं YouTube channel मला मॉनिटाईज करायचं होतं तेव्हा मला जवळपास त्या YouTube चॅनलला मॉनिटाईज करण्यासाठी मित्रांनो जवळपास 1 वर्ष कंप्लीट लागलं. 1 वर्ष लागून सुद्धा 1-2 महिने वरती लागले होते. तर बघू शकता 1 वर्ष 2 महिने समजा धरले जर आपण तर भरपूर सारा वेळ मला पहिल्या YouTube चॅनलला लागला होता. दुसऱ्या चॅनलला तर काहीच वेळ लागला नाही, लगेच लगेच चॅनल मी मॉनिटाईज केले. पण मित्रांनो, जे माझं पहिलं YouTube channel होतं ते मॉनिटाईज करण्यासाठी मला भरपूर वेळ लागला. मित्रांनो, त्या कोणत्या कोणत्या सिक्रेट गोष्टी आहेत, जर तुम्ही त्या तुमच्या चॅनलवरती अप्लाय केल्या तर तुमचं सुद्धा चॅनल लवकर मॉनिटाईज होईल. आणि मी कोणत्या कोणत्या माझ्या YouTube चॅनलवरती चुका केल्या होत्या त्या तुम्ही तुमच्या चॅनलवरती करू नका, याच्याविषयी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप नका करू. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ बघायचा नसेल तर तुम्ही आताच व्हिडिओ सोडून जाऊ शकता, पण जर तुम्हाला खरंच माहिती हवी असेल तर व्हिडिओ तुम्ही काय करा शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला A to Z माहिती सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप करू नका. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही माझ्या या 3 YouTube चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. कृपावंत वारकरी, आवड विठ्ठलाची आणि आवड शेतकऱ्याची. तर मित्रांनो, हे 3 YouTube channel monetise झालेले आहेत. या 2-2.5 वर्षाच्या अनुभवानुसार मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा आपला सबस्क्राईब करा. चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली चूक म्हणजे YouTubeवरती कोणती आहे की स्वतः YouTube channel subscribe करणे. आता स्वतः YouTube channel subscribe म्हणजे काय, जेव्हा आपण YouTube channel नवीन ओपन करतो आणि YouTube channel नवीन ओपन केल्याच्या नंतर काय होतं मित्रांनो की आपल्याला एक आशा असते की आपले सबस्क्रायबर जास्तीत जास्त लगेच लगेच वाढायला पाहिजेत. तर आपण काय करतो, घरचे मोबाईल असतील, मित्राचे असतील, शेजारी, नातेवाईक सर्वांचे मोबाईल काय करतो घेऊन चॅनल जे आहे आपलं ते सबस्क्राईब करून ठेवत असतो. म्हणजे जवळपास 100, 50 ते 100 जवळपास सबस्क्रायबर आपण काय करतो हे असे सबस्क्रायबर जमा करतो. तर मित्रांनो, ही सगळ्यात मोठी चूक आहे YouTubeवरती. जेव्हा आपलं नवीन YouTube channel असतं तेव्हा आपल्याला अजिबात कोणाच्याही मोबाईलवरून YouTube channel आपलं सबस्क्राईब करायचं नाही, तर त्याचं खूप मोठं नुकसान आहे मित्रांनो. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की कसं आहे की जर समजा उदाहरणार्थ जेव्हा आपण पहिला व्हिडिओ अपलोड केला आणि जे आपले सबस्क्रायबर आहे, समजा आपण जे गोळा केलेले सबस्क्रायबर आहे जबरदस्तीनं मोबाईल घेऊन त्यांचे, तर ते व्हिडिओ आपले बघणार नाहीत मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की त्यांना त्या व्हिडिओमध्ये आवडच नाही तर ते व्हिडिओ आपले काय बघतील, 1-2 दिवस बघतील पण रेग्युलर ते आपले व्हिडिओ बघणार नाहीत. तर मित्रांनो, काय होतं की जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो, YouTubeचा असा नियम असतो की अपलोड केल्याच्या नंतर YouTube काय करतो, ज्या लोकांनी आपले चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे त्या लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पाठवतो आणि त्या लोकांनी जर तो व्हिडिओ नाही बघितला तर नंतर काय होतं, YouTube त्या व्हिडिओचं इम्प्रेशन डाऊन करतं. त्याच व्हिडिओचं नाही की नंतर जेव्हा आपण 1-2 व्हिडिओ अपलोड करील त्या सुद्धा व्हिडिओचं काय होतं, नंतर इम्प्रेशन डाऊन होतं. म्हणजे सुरुवातीला जर इम्प्रेशन डाऊन झालं मित्रांनो तर नंतर आपण विचार करतो की मग आपल्या व्हिडिओवरती 10, 15, 20 अशा व्ह्यूज का येत आहेत. त्याचं कारण हेच आहे, आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये कोणाच्याही मोबाईलवरून YouTube channel आपलं सबस्क्राईब करायचं नाही. मी सुद्धा बऱ्याच जणांच्या म्हणजे संपूर्ण एक चॅनल तर मी खराब करून टाकलं मित्रांनो. सबस्क्राईब करत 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 गावातील एवढे सबस्क्रायबर वाढवले, जवळपास 100 ते 200 सबस्क्रायबर हे गावातीलच होते. तिच्यावरती एकही लाईक येत नाही, एकही म्हणजे कमेंट येत नाही, कोणी काही करत नाही मित्रांनो. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. सर जवळचे असो लांबचे असो, हे तर आपल्याला अजिबात लाईक कमेंट करत नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, कोणाच्याही मोबाईलहून आपलं YouTube channel subscribe करायचं नाही, याचे भरपूर सारे तोटे आहेत. त्यानंतर मित्रांनो दुसरी चूक म्हणजे कोणती आहे की दुसऱ्याचे व्हिडिओ कॉपी करणे. कॉपी म्हणजे काय, सेम टू सेम. समजा एखादा जर आपल्याला जर समजा ब्लॉगरचे व्हिडिओ आवडत असतील, समजा सौरभ जोशी असेल, तर आपण काय करतो की लगेच चॅनल ओपन करतो. चॅनल ओपन केल्याच्या नंतर सेम टू सेम तो व्हिडिओमध्ये कसा बोलत आहे काय आहे तशी सेम टू सेम काय करतो आपण, कॉपी करतो मित्रांनो. कॅटेगरी कोणती असू द्या, टेक असू द्या, एज्युकेशन असू द्या, कॉमेडी असू द्या, कोणत्याही कॅटेगरीचं जर आपलं चॅनल असेल तर आपलं जे आपलं कंटेंट आहे ते आपल्या स्वतःची क्वालिटी तिच्यामध्ये आपल्याला दाखवायची आहे. कोणाचंही कंटेंट आपल्याला तिथे काय करायचं आहे, अजिबात कॉपी वगैरे काही करायचं नाही. जर स्वतः जर आपण आपली क्वालिटी दाखवली तर ते एक वेगळं राहतं. दुसऱ्याची जर आपण कॉपी करत असेल तर एक तर आपल्याला काय होतं मित्रांनो, लोक सुद्धा हसतात की हा या क्रिएटरची कॉपी करत आहे आणि आपली क्वालिटी आपण दाखवू शकत नाही लोकांना. म्हणजे काय आहे की स्वतःची ओळख आपण निर्माण नाही करू शकत, दुसऱ्यावरती डिपेंड नाही राहत आपल्याला. स्वतःची जी आहे क्वालिटी तीच क्वालिटी आपल्याला त्या व्हिडिओमध्ये दाखवायची आहे. त्यानंतर आपण 3 नंबरची जर चूक बघितलं मित्रांनो, तर 3 नंबरची चूक म्हणजे अशी आहे की व्हिडिओची लिंक शेअर करणे. व्हिडिओची लिंक शेअर म्हणजे काय, जेव्हा व्हिडिओ आपण YouTubeवरती अपलोड करतो आणि अपलोड झाल्या झाल्या आपण काय करतो, मित्र असतील, भाऊ असेल, कोणी असेल, त्यांना काय करतो आपली त्या व्हिडिओची आपण लिंक शेअर करतो आणि त्यांनी जर ती लिंक ओपन केली आणि ओपन करून जर एक 10-15 सेकंदापर्यंत जर ती लिंक बघितली तर मित्रांनो तुमचा तो व्हिडिओ अजिबात चालणार नाही. त्या व्हिडिओचं जे इम्प्रेशन आहे ते इम्प्रेशन डाऊन होईल. व्हिडिओची लिंक तुम्ही शेअर करू शकता, पण कोण्या व्यक्तीला असं तुम्हाला कॉन्फिडन्स आहे की हा व्यक्ती आपला व्हिडिओ जो आहे पूर्ण वॉच करेल, त्याच्यानंतर व्हिडिओला लाईक कमेंट सुद्धा करेल, अशा व्यक्तींनाच तुम्ही व्हिडिओची लिंक शेअर करा. अशा व्यक्तींना करू नका की ते तुमची लिंक टच केल्याच्या नंतर एक 10-15 सेकंद पाहून तुमचा व्हिडिओ स्किप करून बंद करून टाकेल. अशा व्यक्तींना आपल्याला अजिबात आपली व्हिडिओची लिंक शेअर करायची नाही, याने भरपूर सारा आपल्या व्हिडिओवरती नुकसान होऊ शकतं. नंतर जर मित्रांनो आपण पाहिलं तर डिस्क्रिप्शन कॉपी करणे. डिस्क्रिप्शन कॉपी म्हणजे काय, सेम टू सेम एखादा जर कंटेंट समजा त्याचा आपलं जर मॅच होत असेल तर आपण काय करतो, डायरेक्ट त्याचं पूर्ण डिस्क्रिप्शन कॉपी करतो आणि त्याचे पूर्ण जे टॅग आहेत ते सुद्धा कॉपी करून आपल्या YouTubeच्या YT स्टुडिओमध्ये जाऊन फिल करतो. तर तसं नाही मित्रांनो, आपले टॅग वेगळे असले पाहिजे. वेगळे म्हणजे कसे, त्याचं कंटेंट आपलं कंटेंट जरी सेम असलं तर खाली वरती म्हणा एक सेम टू सेम नसले पाहिजेत, नाहीतर काही प्रॉब्लेम येऊ शकतो तुम्हाला समोर चालून 100% तुम्हाला काही ना काही प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे सेम टू सेम आपल्याला कॉपी करायचं नाही. आपलं कंटेंट काय आहे त्याच्यावरती आपण स्वतः कीवर्ड सर्च करायचे, डिस्क्रिप्शन सर्च करायचं, कसं भरायचं काय भरायचं, त्यानंतर हॅशटॅग कसे लावायचे, स्वतःच्या स्वतः जर सगळ्या गोष्टी केल्या मित्रांनो तरच माणूस सक्सेस होत असतो. असं दुसऱ्याचं जर आपण डायरेक्ट कॉपी केलं तर सक्सेस होत नाही. मी सुद्धा सुरुवातीला अशा गोष्टी केलेल्या आहेत. मी माझ्या अनुभवानुसार तुम्हाला ही काही सर्व काही माहिती सांगत आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय आहे की YouTubeवरती व्हिडिओ रेग्युलर न टाकणे. YouTubeवरती व्हिडिओ जर आपण रेग्युलर नाही टाकले तर आपल्याला सगळ्यात मोठं नुकसान आहे. तर मित्रांनो, YouTubeला सुद्धा वाटतं की आपल्या प्लॅटफॉर्मवरती नवीन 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 क्रिएटर यायला पाहिजेत. असं असतं की कोणता प्लॅटफॉर्म असा आहे का त्यांना वाटत नाही की आमच्या प्लॅटफॉर्मवरती नवीन नवीन क्रिएटर यायला पाहिजेत. तर असं नाही मित्रांनो, YouTubeला सुद्धा वाटतं की आपल्या प्लॅटफॉर्मवरती नवीन नवीन क्रिएटर यायला पाहिजे, त्यांनी चार पैसे कमवायला पाहिजे, आपल्याला सुद्धा चार पैसे मिळतात. तर YouTubeचं कसं असतं मित्रांनो, YouTubeचं असं नाही की YouTube आपल्याला सगळेच पैसे देतं. YouTube अर्धे पैसे ठेवत असताना अर्धेच पैसे आपल्याला मिळत असतात. जेव्हा आपले पेमेंट होत असते त्यातले अर्धे पैसे कट होऊन आपल्याला मिळत असतात. हे तुम्ही पॉईंट लक्षामध्ये घ्या. म्हणून YouTubeला सुद्धा वाटतं की आपल्या प्लॅटफॉर्मवरती नवीन नवीन क्रिएटर यायला पाहिजे. तर मित्रांनो, YouTubeवर आपल्याला काय करायचं आहे, रेग्युलर व्हिडिओ अपलोड करायचे आहे. काय होतं, आपण एक 10-15 दिवस काय करतो, रेग्युलर व्हिडिओ अपलोड करत असतो. काय होतं, नेमकंच YouTubeच्या लक्षामध्ये येतं की हा क्रिएटर बा रेग्युलर व्हिडिओ अपलोड करत आहे. त्याच्या नेमकंच लक्षामध्ये येतं की आपण काय करतो, आपण एकदम डिमोटिवेट होत जातो. आपल्याला वाटतं की आपल्या व्हिडिओवरती व्ह्यूज येत नाहीत, आपल्या YouTube काय आपने बस की बात नाही, असं आपल्या स्वतःला वाटतं आणि आपण काय करतो, YouTubeवरती व्हिडिओ टाकणं बंद करतो. तर तोच टाइम असतो मित्रांनो आपल्याला एक धीर धरायचा. म्हणजे तिथून काय होतं, तिथूनच आपल्याला चॅनल बूस्ट होत असतं. पण आपण त्या टायमाला काय करतो, YouTubeवरती व्हिडिओ टाकणं बंद करतो किंवा YouTubeवरती व्हिडिओ टाकतो पण रेग्युलर व्हिडिओ टाकत नाही, कधी मधी आधी कधीही पण व्हिडिओ टाकतो. तर मित्रांनो, असं आपल्याला अजिबात नाही करायचं. जोपर्यंत YouTubeला सुद्धा वाटलं पाहिजे की हा क्रिएटर म्हणजे कसा आहे की बा कटाळत नाही व्हिडिओ टाकण्यासाठी, डेली व्हिडिओ टाकतो. YouTubeला सुद्धा असं वाटलं पाहिजे. YouTube एक कटाळून गेलं पाहिजे. YouTubeला स्वतः मजबूर झाला पाहिजे YouTube की व्हिडिओ व्हायरल करण्यापासून. 100% होतच असतं मित्रांनो तो व्हायरल. पण YouTube काय करतं, एक परीक्षा घेते की बा हा क्रिएटर YouTubeवरती पुढे चालून टिकू शकतो का नाही, याच्यामध्ये किती संयम आहे, किती वेळ हा YouTubeवरती का देऊ शकतो, संयम किती आहे हा हे मित्रांनो YouTube बघत असतो. YouTube काय असतं, कोणालाही सगळ्याचे जर चॅनल YouTubeनं जर मॉनिटाईज केले असते मित्रांनो तर सर्वच जण क्रिएटर झाले असते, सर्वांनीच YouTubeवरून पैसे कमवलेले असते. तर असं नाही मित्रांनो, YouTubeवर तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाका, 100% तुमचा एक ना एक व्हिडिओ व्हायरल होईल आणि व्हायरल झाल्याच्या नंतर तुमचा जो वॉच टाइम आहे तो एका व्हिडिओमध्येच पूर्ण होईल आणि तुमचं चॅनल सुद्धा मॉनिटाईज होईल. पण आपलं तसं नसतं मित्रांनो. आपल्याला काय असतं की आज चॅनल ओपन केलं की लगेच 2-4 दिवसामध्ये आपले चॅनल लगेच व्हायरल व्हायला पाहिजेत, लगेच सबस्क्रायबर वाढायला पाहिजेत, अशी आपली मानसिकता असते. असे नाही मित्रांनो, एक 2-3 महिने रेग्युलर तुम्ही काम करा. जर तुम्हाला सक्सेस मिळत नसेल नंतर तुम्ही बंद करू शकता, पण एक 10-15 दिवसाच काम करून नंतर तुम्ही बंद करत असाल तर हे चुकीचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणखीन एक पॉईंट मित्रांनो, मी चुकी काय केली होती की YouTubeवरती काय होते मित्रांनो, एखादा आपण काय करतो, एखादा मोटिवेशन व्हिडिओ कोणता YouTubeवर द्या की तो सांगतो की YouTubeवरून एवढा पैसा मिळतो तेवढा पैसा मिळतो. आपण काय करतो, तिच्या सांगण्यानुसार YouTube channel open करतो मित्रांनो आणि काय करतो की लगेच व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात करतो आणि व्हिडिओ सुद्धा चालतात आपल्या, मॉनिटाईज सुद्धा चॅनल झालं तर आपल्याला YouTubeच्या पॉलिसी वगैरे काही माहिती नसती. त्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला YouTube या प्लॅटफॉर्मवर जर रेग्युलर काम करायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, YouTube channel open करण्याच्या अगोदर एक YouTubeची काय करायचं आपल्याला बेसिक माहिती संपूर्ण A to Z, YouTubeच्या community guideline, strike, copyright strike काय असतं, YouTubeचं तुम्हाला रिव्ह्यूज कंटेंट काय असतं, म्हणजे A to Z YouTubeची माहिती आपल्याला काय करायचं, एक सुरुवातीचे एक महिना जरी गेला आपला समजा शिकण्यामध्ये A to Z माहिती तरी चालते मित्रांनो. तुम्ही काय करा, सुरुवातीला ह्या गोष्टी शिका आणि नंतर YouTubeवर या. म्हणजे काय होईल मित्रांनो, तुम्हाला एकही तुमच्या चॅनलवरती पुढे चालून कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. कसं असतं, माणसाला नंतर खूप दुःख होतं, एकदा चॅनल मॉनिटाईज झालं, एखादी पेमेंट वगैरे आली आणि आपलं चॅनल जर डिमॉनिटाईज झालं तर मित्रांनो नंतर आपल्याला एवढं दुःख होतं, एवढं भरपूर सारं दुःख होतं. त्यामुळे काय करायचं, एक 10-15 दिवस किंवा महिना तुम्ही एक आरामशीर देऊन टाका YouTubeला. इतकं तुम्ही परफेक्ट व्हा त्या गोष्टीमध्ये की एक ना एक तुम्हाला पॉलिसी YouTubeची कोणती काय आहे ती पॉलिसी तुम्हाला समजली पाहिजे आणि त्याच्यानंतरच तुम्ही काय करा, YouTubeवरती काम करा. मग बघा तुम्ही YouTubeवरती सक्सेस सुद्धा होणार आणि तुमच्या YouTube चॅनलला कोणता प्रॉब्लेम सुद्धा नाही येणार. तर मित्रांनो आणखी लास्टचा पॉईंट म्हणजे काय आहे की आपला व्हिडिओ कसा आहे, व्हिडिओ टाकायचे म्हणून टाकायचे असं आपल्याला YouTubeवरती अजिबात करायचं नाही. व्हिडिओ आपल्याला जर टाकायचे असतील तर काय करायचं मित्रांनो, आपल्याला जी सुरुवातीमध्ये आपल्याला जी एनर्जी होती सुरुवातीच्या दिवसामध्ये, जेव्हा आपण एखादा मोटिवेशन व्हिडिओ बघून एखाद्या क्रिएटरचा जी एनर्जी आपल्या सुरुवातीला होती सुरुवातीचे व्हिडिओ टाकताना, तीच एनर्जी आपली शेवटचा व्हिडिओ टाकताना सुद्धा तीच एनर्जी असली पाहिजे. काय होतं, सुरुवातीला आपण एक 10-15 दिवस रेग्युलर इतके भारी भारी व्हिडिओ टाकतो एकदम मन लावून, पण नंतर काय होतं मित्रांनो, नंतर जर आपल्याला व्ह्यूज येत नसतील व्हिडिओवरती तर नंतर हळूहळू हळू काय होतं, आपले व्हिडिओ टाकायची जी ऊर्जा आहे, जी आपली ताकद आहे, त्या मनामध्ये उत्साह आहे, तो उत्साह काय होतो, कमी होतो. आणि नंतर काय होतं मित्रांनो, जसं जसं आपण दिवस जातील तसं तसं आपला व्हिडिओ टाकायचा उत्साह, व्हिडिओची क्वालिटी एकदम खराब होऊन जाते. आणि नंतर एकदम व्हिडिओची खराब क्वालिटी झाल्यामुळे काय होतं की YouTube नंतर YouTubeला सुद्धा समजतं की बाबा हा क्रिएटर व्हिडिओ तर टाकत आहे पण व्हिडिओ टाकायचे म्हणून व्हिडिओ टाकत आहे. तर ही गोष्ट तुम्ही चूक करू नका. तर मित्रांनो एवढ्या चुका होत्या त्या मी माझ्या YouTube चॅनलवरती केल्या होत्या. तुम्ही तुमच्या YouTube चॅनलवरती याच्यापैकी कोणतीही चूक करू नका. आणि मित्रांनो सांगायचे मुद्दा म्हणजे जर त्या आणखीन एक 4-5 गोष्टी मी तुम्हाला सांगतो, त्या जर तुम्ही तुमच्या चॅनलवरती रेग्युलर ठेवल्या तर 100% तुमच्या चॅनलला व्ह्यूज येतील मित्रांनो आणि तुमचं YouTube channel जे आहे ते मॉनिटाईज होईल. एक म्हणजे काय मित्रांनो की व्हिडिओ रेग्युलर टाकणे, त्यानंतर आपलं जे YouTubeचं थंबनेल आहे ते थोडं क्लिकेबल ठेवा, जास्त काही क्लिकेबल ठेवू नका. आणि थंबनेल हे जवळपास 10%च्या वरती असलं पाहिजे. म्हणजे YouTubeचं जे थंबनेल आहे त्याचा CTR 10%च्या जर वरती असेल तर YouTubeचं थंबनेल आपलं चांगलं आहे. त्यानंतर आपली जी व्हिडिओची क्वालिटी आहे, क्वालिटी सुद्धा चांगली असली पाहिजे. क्वालिटी जर चांगली असेल आणि व्हिडिओचं जर ॲव्हरेज चांगला असेल तर मित्रांनो तुमचा 100% व्हिडिओ व्हायरल होतो.
मित्रांनो, ह्या चुका तुम्ही तुमच्या चॅनलवरती करू नका. 100% तुमचं YouTube चॅनल ग्रो झाल्याशिवाय राहणार नाही. तर हा व्हिडिओ हा मी माझ्या मनापासून व्हिडिओ बनवलेला होता आणि या व्हिडिओमध्ये सर्व काही मी माझा अनुभव मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, हे जे आपले VA Tech Marathi YouTube channel आहे, याच्यावरती आपण मराठीमधून सर्व काही मराठीबद्दल, मराठी क्रिएटर आहेत त्यांना माहिती देत असतो. कारण मराठी क्रिएटर भरपूर कमी आहेत, हिंदी क्रिएटर भरपूर सारे पुढे गेलेले आहेत. त्यामुळे आपण मराठी बांधवांना एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे. तर तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो या चॅनलवरती, तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच मराठीमधून नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.